हत्या प्रकरणात 80 दिवसांमध्ये आता आरोपपत्र पोलिसांकडून दाखल करण्यात आलंय. या आरोपपत्रामधून वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा सूत्रधार आहे असं पोलिसांनी दाखल केलेल्या या आरोपपत्रात दोषारोपपत्रामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यामुळे ते सिद्ध होत आहे. वाल्मिक कराड भोवती आता कारवाईचा फास पूर्णतः आवळला गेला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय.
नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मरणात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे PCR झाले, जे MCR झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, ह्यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
तर वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येचा सूत्रधार असल्याचं आता कळतंय. आरोपपत्रात विष्णू चाटेचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख करण्यात आलेला आहे. 29 नोव्हेंबरला सुदर्शनच्या फोनवरून कराडनं खंडणी मागितली आहे. 6 डिसेंबरला देशमुखांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळेसोबत वाद झाला. खंडणी ॲट्रॉसिटी हत्येच्या घटनांचा आरोपपत्रामध्ये एकत्र उल्लेख आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून, ते आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. योगेश, आपण बघतोय एकीकडे आपण पाहतोय वाल्मिक कराड या आधीच गुन्हेगार काहीसा सिद्ध होत असताना त्याच्या अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. सविस्तर माहिती या संदर्भात.
नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज 81 दिवस पूर्ण होतोय, मात्र 79व्या दिवशी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचं चार्जशीट म्हणजे दोषारोप पत्र बीडच्या मकोका विशेष कोर्टासमोर सुरेखा आर पाटील यांच्या न्यायालयाकडनं 1400 पानाचं हे संपूर्ण दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं आणि या दोषारोप पत्रामधनं धक्कादायक माहिती आणि खुलासे समोर आलेले आहेत, जे की सुरुवातीपासून वाल्मिक कराडांवरती होत असलेले आरोप आणि आपण बघू शकतो की वाल्मिक कराड यांना सह आरोपी करा किंवा याच्यामध्ये संपूर्ण घटनेमध्ये आरोपी वाल्मिक कराडचा सूत्रधार असल्याचं देखील समोर आलं होतं. मात्र आता स्पष्टपणे ज्या दोषारोप पत्र दाखल करण्यात आलेलं आहे 1400 पानांचं, ह्या संपूर्ण दोषारोप पत्रामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचं आता समोर आलेलं आहे. त्याचबरोबर खंडणी, ॲट्रॉसिटी आणि त्याचबरोबर हत्या प्रकरण हे तीनही प्रकरण एकच आहेत आणि 2 कोटी रुपये खंडणी प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांचा हत्या झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. खंडणीमधूनच हत्या झाल्याचं देखील या ठिकाणी दोषारोप पत्रामध्ये म्हटलेलं आहे. तर वाल्मिक कराडचा मावस भाऊ असलेला विष्णू चाटे, ज्या विष्णू चाटेच्या मोबाईलमधनं खंडणी मागितली होती फोनवरनं, तो विष्णू चाटेचा 2 नंबरचा आरोपी म्हणून त्या दोषारोपपत्रामध्ये उल्लेख आहे आणि संपूर्ण प्रक्रिया जी आहे ते खंडणीमधनं घडल्याचं देखील समोर आलेलं आहे. आणि आपण बघू शकतो की दुसरी एक माहिती आपल्याला या ठिकाणी द्यावी लागेल. 29 तारखेला सुदर्शन घुलेच्या फोनवरनं खंडणी मागितली. त्याच्यानंतर सुदर्शन घुले 6 डिसेंबरला मस्साजोगमध्ये गेला, त्याच्यासोबत प्रतीक घुले असेल, सांगळे असेल, हे आरोपी होते आणि संपूर्ण संघटित गुन्हेगारी असल्याचं देखील त्या दोषारोपपत्रामध्ये म्हटलेलं आहे. म्हणून संतोष देशमुख यांची हत्या ही खंडणीमधूनच झालेली आहे आणि संपूर्ण घटनेचा सूत्रधार हा वाल्मिक कराड असल्याचा आता दोषारोपपत्रामध्ये म्हटलेला आहे.
निश्चितच काही वेळासाठी थांबवते योगेश, आपण त्याआधी आपण बघूयात की नेमकं धनंजय देशमुख यांनी काय म्हटलेलं होतं.
नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मरणात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे PCR झाले, जे MCR झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
आपण बघितलं यावेळेस धनंजय देशमुख यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांनी यावेळेस जे काही आरोप केलेले ते सुद्धा आपण पाहिलेले आहेत. सरपंच हत्या प्रकरणामध्ये आता कराडच सूत्रधार असल्याचं कळतंय. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडे. योगेश, या दोषारोप पत्रामध्ये नेमके कोणते महत्त्वाचे मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत, या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच आपण बघू शकतो की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मकोका अंतर्गत ही कारवाई तर संघटित गुन्हेगारीला करण्यात आली, मात्र याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख जे आहे ते ज्या सुरुवातीला संतोष देशमुख यांच्या गावामध्ये आवादा पवनचक्की प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाचे सुनील केंदू शिंदे हे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत आणि त्यांना 2 कोटी रुपयाची खंडणी वाल्मिक कराडनं मागितली आणि ती खंडणी देण्यासाठी त्यांनी नकार दिला आणि खंडणीच्या मध्ये कोण आला तर संतोष देशमुख आले. त्यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे त्याचा राग मनात धरून
मला काहीही याचं आश्चर्य वाटत नाही, कारण पहिल्या दिवसापासून सातत्याने देशमुख कुटुंब आणि अनेक नेते, बजरंग आप्पा याच्याबद्दल बोललेले आहेत, संदीप क्षीरसागर बोललेले आहेत, जितेंद्र आव्हाड बोललेले आहेत, अहो शिवसेनामधले पण लोक बोलले आहेत, काँग्रेसचेही लोक बोलले आहेत, भारतीय जनता पक्षाचे पण बोलले आहेत, सुरेश धसांचं पण स्टेटमेंट आहे. त्यामुळे आम्ही ह्याच्यात कधीही राजकारण आणलं नाही, आम्ही ह्याच्यात राजकारण आणणारही नाही, कारण का हा विषय आमच्यासाठी राजकारणाचा नाही आहे, हा आमच्यासाठी एक इमोशनल इश्यू. अहो एका घरातला करता पुरुषाचा हत्या झाली, एक खून झाली, त्या मुलांचे वडील परत कधीही येणार नाहीयेत. त्या आईचं दुःख, त्या बायकोचं दुःख, त्या बहिणीचं दुःख हे कधी तुम्ही सगळे गेला ना तर तिथे कळेल. या सरकारमधले कोणी तिथे गेले तर तुम्ही सगळे जाऊनच आलात.
पण सरकारमधलं जर तिथे गोलं तर त्या घरातल्या वेदना, दुःख हे कधीतरी या असंवेदनशील सरकारला कळेल.
या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती केलेली आहे.
एक मिनिट, एकच मिनिट, हा विषय संपल्यावर तुमचा विषय घेऊ.
जे उज्ज्वल निकम सातत्यानं भाजपची भूमिका मांडतात, भाजपच्या खासदारकीच्या पदाची निवडणूक लढलेली आहे, त्याच वकिलांना या सगळ्या सेन्सिटिव्ह केस प्रकरणामध्ये त्यांना उभं केलेलं गेलेलं आहे.
ठीक आहे, आमचा विश्वास आहे की एक सरकारने एक निर्णय घेतलाय, प्रत्येक गोष्टीत आपण वाईटच का पाहावं? कदाचित सरकार ह्याबद्दल नैतिकता दाखवेल सरकार म्हणून. आणि उज्ज्वल निकमांचे आमचे अनेक वर्षाचे संबंध राहिलेले आहेत. माझा विश्वास आहे की त्याच्यात कुठलाही पक्षपात ते करणार नाही आणि माणुसकीच्या नात्याने ते निर्णय घेतील, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा.
परंतु मग आता अधिवेशन काळ येणार आहे, लगेच सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. धनंजय मुंडे हे दोषीच नाही असं सातत्याने अजित पवार सुद्धा म्हणतात आहेत आणि इतर नेते सुद्धा म्हणतात आहेत. राजीनाम्याची चालढकल एकमेकांच्या अंगावरती केली जाते नुसती.
माझी विनम्रपणे, अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एकच प्रश्न मी विचारते की तुम्ही OSD आणि PN बद्दल एवढा स्ट्रॉंग आणि कठोर निर्णय घेतला की झिरो टॉलरन्स, काहीतरी फिक्सर का शब्द त्यांनी वापरला ना, फिक्सर, तर इथे तर किती आरोप आहेत. इथे खंडणी, त्याच्यानंतर हार्वेस्टरचे पैसे, पीक विम्यामध्ये काढलेले पैसे, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठं हत्या प्रकरणी अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्याच्यामुळे अजून कुठला गुन्हा करायचा राहिला?
तर आपण बघितलं या संदर्भात सुप्रिया सुळे या संवाद साधत होत्या, माध्यमांना त्यांनी यावेळेस आपली प्रतिक्रिया दिली. एकंदरीत आपण जर बघितलं तर या दरम्यान विष्णू चाटेचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा खुलासा आता झालाय. CID ने दाखल केलेल्या आरोपपत्रातून ही महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. खंडणी प्रकरणात अडथळा आणल्यानं देशमुखांची हत्या करण्यात आली अशी माहिती आहे. तर वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार आहे. आरोपपत्रात विष्णू चाटेचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख आहे. 29 नोव्हेंबरला सुदर्शनच्या फोनवरून कराडनं खंडणी मागितली. 6 डिसेंबरला देशमुखांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळेसोबत वाद झाला. खंडणी, ॲट्रोसिटी, हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित उल्लेख करण्यात आलेला आहे. तर विष्णू चाटेचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख करण्यात आलेला आहे. खंडणी प्रकरणात अडथळा म्हणून संतोष देशमुख यांची हत्या झाली असा आरोपपत्रात नमूद करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराड संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं कळतंय. बीडमधलं हे प्रकरण जे आहे ते अतिशय महत्त्वाचं प्रकरण ठरलेलं आहे, मोठ्या प्रमाणात गाजतंय. मात्र पोलिसांनी एक आरोपपत्र दाखल केलं ज्यामध्ये खंडणी प्रकरणात अडथळा आणल्यानं देशमुखांची हत्या झाली असल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणात आपण जर बघितलं तर धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया ही अतिशय महत्त्वाची आहे.
धनंजय देशमुख यांनी नेमकं काय म्हटलं तेही आपण बघितलेलं होतं. या संदर्भातले आरोप जे आहेत ते या आधीपासूनच धनंजय देशमुख यांनी केले असल्याचंही आपण पाहिलं होतं. मात्र आता या संपूर्ण प्रकरणामध्ये थेट हे आरोपपत्र समोर आलेलं आहे आणि या आरोपपत्रामध्ये पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये हा उल्लेख करण्यात आलाय. सुदर्शन घुले आणि इतर आरोपी संतोष देशमुखांना मारहाण करत होते. खंडणी प्रकरणात अडथळा म्हणून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली असं देखील या आरोपपत्रामध्ये लिहिलेलं आहे. हे जे मुद्दे आहेत अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. या संपूर्ण घटनेचा जो ब्रेन आहे, या संपूर्ण घटनेचा करता धरता जो आहे, सूत्रधार जो आहे तो वाल्मिक कराडच आहे. याआधी केवळ खंडणी प्रकरणामध्येच वाल्मिक कराड याला अटक झालेली होती. मात्र आता आपण जर बघितलं तर वाल्मिक कराड संतोष देशमुख यांच्या हत्येचाही सूत्रधार असल्याचं कळतंय. पुन्हा एकदा बघूयात धनंजय देशमुख नेमकं काय बोललेत.
नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मरणात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे PCR झाले, जे MCR झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.